5 वर्षे पूर्ण जाहली लागून कार्याला, आठल्ये मसाले उद्योगाला, आठल्ये मसाले उद्योगाला. घरगुती चवीचे रुचकर स्वादाचे, घरगुती चवीचे रुचकर स्वादाचे, भोजनासाठी एकच नाव आठल्ये मसाल्यांचे, हो हो, आठल्ये मसाल्यांचे.
मग काय स्कीम बीम काही आहे की नाही याबद्दल?
आहे बाई, आहे बाई, स्कीम आहे ग, आहे बाई, आहे बाई, स्कीम आहे ग. कुठल्याही मसाल्यावर 10% सूट ग.
अय्या, किती छान.
कुरिअर सेवा भारी ग, भारी ग, मसाले येती घरी ग, घरी ग. ऑर्डर देण्यासाठी घ्या लिहून नंबर आधी ग, आधी ग.
8108851222.
स्कीम फक्त 30 सप्टेंबरपर्यंतच आहे बरं का.
क्लिंग टॉंग.
क्लिंग टॉंग.